जसं श्रीमद भागवतामध्ये सातव्या दिवशी सुदामजीचं चरित्र म्हणजे सर्व भागवताचा काय आहे, सार आहे, तसं श्रीमद देवी भागवतामध्ये हरिश्चंद्र राजाचं चरित्र म्हणजे संपूर्ण देवी भागवताचा सार आहे. बघा, हरिश्चंद्र राजा दानामध्ये सदैव त्याचं नाव समोर येतं. दान माणसाने करावं, अलौकिक दान जीवनामध्ये जो जो व्यक्ती दान करतो ना, दान दिल्याने आपल्या जवळचं काहीच कमी होत नाही. उलट दान से धन की शुद्धि होती है, स्नान से तन की शुद्धि होती है और ध्यान से मन की शुद्धि होती है. इसीलिए स्नान तो हम करते ही हैं, ध्यान भी करना चाहिए और दान भी करना चाहिए, क्योंकि दान से धन की शुद्धि होती है. दानाने धनाची शुद्धी होते महाराज. जेवढा एखादा व्यक्ती दान करेल त्याच्याजवळचं धन कमी होणार नाही, उलट वाढत वाढत जाईल. दानाने धनाची शुद्धी होत असते, म्हणून दान सुद्धा माणसाने केलं पाहिजे. हरिश्चंद्र राजा महान दानी आहे. त्याच्या जीवनामधला अलौकिक सुंदर असा प्रसंग या ठिकाणी जन्मेजयाला व्यास महर्षी सांगतात. जन्मेजया, अरे हरिश्चंद्र राजाने एवढं दान जीवनामध्ये केलं, त्याच्या जीवनाचं पूर्व जर आपण पाहिलं, पूर्व चरित्र जर पाहिलं तर हरिश्चंद्र राजाला संतती नव्हती महाराज. काय करावं, वरुण देवाची आराधना केली, वरुण देवाची आराधना केली आणि स्वतः कबूल नवस केला हरिश्चंद्र राजाने. हरिश्चंद्र राजा म्हणायला लागला, मला जर वरुण देवतेच्या कृपेने पुत्र झाला ना, तर जो पुत्र मला जन्माला येईल त्याचीच बली मी वरुण देवाला देईल. कधी कधी माणूस काय बोलून जातो त्याचं त्याला सुद्धा कळत नाही महाराज. वास्तविक याला पुत्र नव्हता, पुत्र नव्हता, पुत्राची प्राप्ती व्हावी ही प्रत्येकाची इच्छा होते, पण जो पुत्र मला जन्माला येईल त्याचीच बली मी देईल असं मुखातून निघालं तरी कसं? मी सांगितलं ना, ही आदिशक्ती भगवती कधी कधी आपली बुद्धी बनवून देते आणि कधी कधी आपल्या बुद्धीमध्ये अविद्या सुद्धा निर्माण करते. वरुण देवता प्रसन्न झाले आणि तारा राणीला एक सुंदर पुत्र झाला. पुत्र झाल्याबरोबर वरुण देवता आले आणि सांगितलं, हरिश्चंद्रा तू नवस केल्याप्रमाणे दे पुत्राची बली आता. तो म्हणायला लागला, महाराज बली तर मी देणारच आहे, परंतु आताच तर मला मुलगा झालेला आहे, अजून मी त्याचं नाव सुद्धा ठेवलं नाही, त्याचा नामकरण संस्कार होऊ द्या, मग मी त्याची बली देईन. 12 दिवसामध्ये नामकरण संस्कार होत असतो. नामकरण संस्कार झाला, नाव ठेवलं रोहित. रोहित नाव ठेवल्याच्या नंतर पुन्हा वरुण देवता आले, लक्षात आहे का हरिश्चंद्रा तुझ्या? लक्षात आहे ना महाराज, परंतु अजून मी काहीच केलेलं नाही, यज्ञोपवीत संस्कार केला नाही, जात कर्म संस्कार केला नाही, आणि हे संस्कार केल्याशिवाय मी काही माझ्या मुलाला बळी देणार नाही. आणि हे संस्कार करण्याकरिता 11 वर्षाचं वय माणसाचं असावं लागतं. वरुण देवता म्हटले, ठीक आहे, ज्या वेळेला तुझ्या मुलाचे जातकर्म संस्कार पूर्ण होईल, यज्ञोपवीत संस्कार पूर्ण होईल, मी पुन्हा येईल.
आणि ज्या वेळेला जात कर्म संस्कार पूर्ण झाले, पुन्हा वरुण देवता त्या ठिकाणी आले आणि लक्षात आहे का हरिश्चंद्रा तुझं? हरिश्चंद्र राजा म्हटला, महाराज लक्षात आहे माझं, पण अजून मी मुलांचं कोड कौतुक केलंच नाही, अजून मला माझ्या मुलासोबत काही दिवस राहण्याची इच्छा आहे. असं करता करता पुन्हा पुन्हा वरुण देवता यायचे, पुन्हा पुन्हा हरिश्चंद्र राजा परत पाठवायचा. राग आला वरुण देवाला आणि वरुण देवता म्हटले, हरिश्चंद्रा तू काही मला मूर्ख समजलास का? आता उद्या असं करता करता कितीतरी वर्ष लोटले, जा मी तुला शाप देतो, तू भयंकर रोगाने ग्रस्त होशील. जसा शाप दिला महाराज, भयंकर रोगाने खरोखर ग्रस्त झाला. आदिशक्ती भगवतीची उपासना जीवनामध्ये केली आणि त्या रोगापासून हरिश्चंद्र राजा मुक्त झाला. राज्य सांभाळायला लागला. अपार असं धन वैभव साम्राज्य सगळं काही होतं हरिश्चंद्र राजाकडे. आणि एक दिवस फिरण्याकरिता अरण्यामध्ये गेला आणि फिरत असताना डोळ्याने एक तपस्विनी, एक महायोगिनी पाहिली जी रडत होती. तिच्या जवळ गेले हरिश्चंद्र राजा आणि म्हणायला लागले, आई साहेब का रडताय तुम्ही, कोण आहात तुम्ही? तेव्हा तिने सांगितलं, हरिश्चंद्रा अरे मी सिद्धी देवी आहे, सिद्धी माता आहे. मग रडताय कशा करिता? अरे विश्वामित्र माझी तपश्चर्या करतात आणि मला प्रसन्न करून घेतात आणि माझी इच्छा नसून सुद्धा ते मला जे मागतील ते मला द्यावं लागतं, म्हणून मी दुःखित आहे. आणि मग हरिश्चंद्र राजा म्हटले, तुम्ही दुःखित होऊ नका, मी समजावून सांगेन विश्वामित्र ऋषीला. आणि मग सिद्धी देवतेला सोबत घेतला, विश्वामित्र ऋषीच्या जवळ गेले आणि सांगितलं, म्हटले हे विश्वामित्र ऋषी, तुम्ही एवढे महान ऋषी असून तुम्ही अशा एखाद्या स्त्रीला दुःख देणं बरं नव्हे. तुम्ही समजून घ्यावं, प्रत्येक वेळेला तुमच्या मनाची इच्छा पूर्ण करण्याकरिता तुम्ही सिद्धी देवतेला त्रास देता. हे जेव्हा ऐकलं विश्वामित्राला राग आला आणि काही वर्ष असे निघून गेले. आधीच विश्वामित्र आणि वशिष्ठ ऋषी या दोघांचं पटत नव्हतं महाराज. मनामध्ये विचार आला की एक दिवस वशिष्ठ ऋषी माझ्यासोबत या हरिश्चंद्र राजासाठी भांडले ना, आणि मी पटवून सांगत होतो तो हरिश्चंद्र राजा ज्याने वरुण देवतेला दिलेलं वचन पूर्ण केलं नाही, तुम्ही त्याच्याविषयी मला सांगताय की तो महान दानी आहे, वचनाची पूर्तता करेल. तरी सुद्धा वशिष्ठ ऋषींनी माझं ऐकलं नाही, त्यांनी हरिश्चंद्र राजाचा भाग घेतला. आता मी परीक्षा घेईन या हरिश्चंद्र राजाची, हा खरंच दानी आहे की उगाच बोलतोय. म्हणून एक दिवस हरिश्चंद्र राजा जेव्हा भ्रमण करण्याकरिता निघाला आणि निघत असताना त्या ठिकाणी अरण्यामध्ये फिरत होता, फिरता फिरता रस्ता भटकलेला आहे. एवढ्यात ब्राह्मणाच्या वेशामध्ये विश्वामित्र ऋषी आले, आपल्या सोबत एक कन्या प्रकट केली, दोन पुत्र प्रकट केले आणि सांगितलं, राजन तुम्ही मार्ग भटकलेला आहात ना, या पाण्यामध्ये स्नान करा, मी तुम्हाला मार्ग दाखवेन, परंतु तुम्हाला ते आधी तर्पण करावं लागेल. त्याप्रमाणे राजाने केलं.
आणि सांगितलं, राजा आजपर्यंत कितीतरी लोकांना तू दान दिलेलं आहे, मला सुद्धा तू काहीतरी दान द्यावं. मला या मुलाचं लग्न करायचंय, या मुलीचं लग्न करायचंय, धन माझ्याकडे नाही, तू मला दान दे. आणि हरिश्चंद्र राजाने संकल्प सोडला, महाराज तुम्ही जे मागाल ना महाराज ते मी द्यायला तयार आहे. जसा संकल्प सोडला, विश्वामित्र ऋषी म्हणतात, राजा आज नाही मागणार, ज्या दिवशी मला मागायची वेळ येईल त्या दिवशी मी तुला मागून घेईन. संकल्प तर सोडून टाकला, परंतु हरिश्चंद्र राजा घरी येतो आणि घरी आल्यानंतर विचार करतो, संकल्प तर सोडून बसलो, परंतु आता मात्र हे ऋषी मला काय मागतील आणि काय नाही मला सुद्धा ठाऊक नाही, काय मागतील हे ऋषी. एक दिवस विश्वामित्र ऋषी आले आणि हरिश्चंद्र राजाला आठवण करून दिली, राजा लक्ष आहे का तुझं, तुम्हाला दान दिलं होतंस? हा महाराज लक्षात आहे ना, काय मागायचं मागा ना तुम्हाला. विश्वामित्र ऋषी म्हणतात, हरिश्चंद्र राजा सध्या तुझ्या राज्यामध्ये राहतो ना, हे संपूर्ण राज्य, वैभव, धन संपत्ती, वस्त्र, अलंकार, पैसा, अडका सगळंच मला पाहिजे. संकल्प सोडलेला होता आणि हरिश्चंद्र राजा रघुवंशामधला होता. रघुकुल रीती सदा चली आई, प्राण जाई पर वचन ना जाई. या वंशातला असल्यामुळे नाही म्हणता आलं नाही. आणि मग दान तर देऊन टाकलं, संकल्प सोडलेला होता. विश्वामित्र ऋषींचं तेवढ्यावर समाधान झालं नाही. विश्वामित्र ऋषी म्हणतात, दान दिलं तुम्हाला, पण दान दिल्यानंतर दक्षिणा सुद्धा द्यावी लागते, त्याशिवाय यज्ञ पूर्ण होत नाही, दक्षिणा सुद्धा द्यावी लागते. हरिश्चंद्र राजा म्हटला, महाराज माझ्याकडे जे होतं ते सगळंच तर मी तुम्हाला देऊन टाकलं, आता मी दक्षिणा कशाची देऊ तुम्हाला? ते काही नाही, मला दक्षिणा लागणार. तू जर दक्षिणा देत नसेल तर मला तसं सांग, मी समजून घेईन की हरिश्चंद्र राजा दान देण्यामध्ये मागे राहिला, मला काही देऊ शकत नाही. नाही महाराज असं बोलू नका, आता तर माझ्याकडे काहीच नाही, पण एक महिन्याचा अवधी द्या महाराज, एका महिन्यात मी तुमची दक्षिणा तुम्हाला परत करेन. आणि झालं महाराज, आपल्या मुलाला आणि पत्नीला घेऊन राज्य सोडून निघाले त्या ठिकाणी हरिश्चंद्र राजा. जेव्हा राज्यात ही बातमी पसरली, सगळं राज्य ढसा ढसा रडायला लागलं. माणसाने जीवन सुद्धा असं जगावं की आपण ज्या वेळेला या जगातून जाऊ, या गावातून जरी बाहेर कुठे गेलो ना, तर लोकांच्या हृदयाला पाझर फुटला पाहिजे आणि नेत्रातून अश्रूच्या धारा वाहल्या पाहिजे. असं माणसाने जीवन जगावं, असं माणसाचं अस्तित्व असावं.
संपूर्ण प्रजा रडायला लागली हरिश्चंद्र राजासाठी. हरिश्चंद्र राजाला दुःख एकाच गोष्टीचं वाटत होतं, कालपर्यंत सूर्याने माझ्या पत्नीचं नख सुद्धा पाहिलं नव्हतं, आज त्या पत्नीला रानावनात काटे तुडवी त्या ठिकाणी चालावं लागेल. ज्या माझ्या मुलासमोर पंचपक्वान्नाचे भोग राहत होते, आजपासून माझ्या मुलाला वेळेवर खायला सुद्धा मिळेल की नाही याची सुद्धा चिंता आहे. विश्वामित्र ऋषी आले, म्हणतात राजा नसेल होत तर तसं सांग मला, तुला नसेल देणं शक्य होत तर कबूल कर, मी दान देऊ शकत नाही. नाही महाराज, मी तुमचं दान तुम्हाला नक्की देईन, एक महिन्याचा अवधी द्या. आणि निघाले महाराज घरातून आणि अरण्या अरण्याने भ्रमण करतायत, मार्ग दरमार्ग क्रमण करतायत. कधी कधी जीवनामध्ये असे संकट येतात, असे संकट येतात की असं वाटतं असलं जीवन असल्यापेक्षा मृत्यू आलेला बरा असतो. आणि तो भक्त मग कधी कधी भगवंताला प्रार्थना करत असतो, देवा असं तुझं आणि माझं काय वैर आहे रे, असं तुझं आणि माझं काय वैर आहे की तू एवढं दुःख आमच्या जीवनामध्ये देतोस.
तुझा माझा देवा कर तुझा माझा देवा कर तुझा माझा देवा कर. दुःखाचे डोंगर.
तुझा माझा देवा तारे निराकार, तुझा माझा देवा तारे निराकार, तुझा माझा देवा.
आणि प्रार्थना करायला लागले हरिश्चंद्र राजा, हे भगवंता, तुझं आणि माझं असं काय वैर आहे? फिरता फिरता काशी क्षेत्रामध्ये गेले आणि काशी क्षेत्रामध्ये जाऊन विचार करतात, इथे राहायला काही हरकत नाही, ही काशी विश्वनाथाची, अनाथांचा नाथ जो आहे काशी विश्वनाथ, त्याची ही नगरी आहे. म्हणून काशी नगरीमध्ये राहायला लागले. आज जवळपास दिवसेंदिवस जात महिना जवळ आला, यांना पाण्यावर दिवस काढावे लागत होते. महाराज, एवढं दुःख यांच्या जीवनात आलं. मुलाला रोहितला सुद्धा वेळेवर काही खायला मिळत नव्हतं, पत्नीला सुद्धा खायला मिळत नव्हतं. मुलगा केविलवाणा, बाबा भूक लागली हो, आई भूक लागली का काहीतरी दे ना खायला. त्या पाण्यावर, गंगेच्या पाण्यावर दिवस काढावे लागत होते. एवढ्यात विश्वामित्र ऋषी आले आणि सांगितलं, राजा हरिश्चंद्रा, झाली का दक्षिणेची तयारी? एक महिना पूर्ण झाला, परंतु तू अजूनही मला दक्षिणा दिली नाहीस. हरिश्चंद्र राजा म्हटला, महाराज, एक महिना पूर्ण व्हायला अजून एक दिवस वेळ आहे, तुमची दक्षिणा मी तुम्हाला नक्की देईन. विश्वामित्र ऋषी हसतात, एक महिन्यात तू काही करू शकला नाही, एक दिवसात तू काय करणार आहेस? कुठून दक्षिणा देशील? कबूल कर, तू मला दान दक्षिणा देऊ शकत नाहीस. हरिश्चंद्र राजा म्हटला, नाही महाराज, एका रात्रीत काय होऊ शकत नाही. एका रात्रीत रामासारखे महान राजे, रामासारखा महान भगवंत रात्रभरात वनवासाला जाऊ शकतो. जे राम राजगादीवर बसणार होते, एका रात्रीमध्ये वनवासाला जावं लागलं. एका रात्रीत काय होऊ शकत नाही महाराज, सगळं काही बदलू शकतं. एक दिवस अजून माझ्याकडे, मी तुमच्या वचनाची पूर्तता करेन महाराज. अरे पण काय करशील, कसा करशील माझ्या वचनाची पूर्तता? कशी करेल महाराज? तशीच वेळ आली तर हा हरिश्चंद्र राजा स्वतःला विकून टाकेल तरी तुमच्या वचनाची पूर्तता करेल. विकून टाकणार आहेस, विक ना मग.
त्यावेळेला तारा राणी हरिश्चंद्र राजा दुःखित झालेले आहे. तारा राणी त्यावेळेला आपल्या पतीला समजावून सांगायला लागले, स्वामी अहो पत्नी ही पतीच्या सुख दुःखात साथ असणारी सहचारिणी असते, सोबत असणारी सहभागिणी सहचारिणी ती असते. आजपर्यंत सुखा वैभवात तुम्ही आम्हाला ठेवलं, आता दुःख आलं तर काय मी तुमची साथ सोडणार? एक काम करा स्वामी, तुम्ही मला विकून टाका. काय बोलतेस तू? असं म्हटल्याबरोबर हरिश्चंद्र राजा मूर्छित होऊन खाली पडले. काही वेळाने मूर्छेतून बाहेर आले. तारा राणी समजावून सांगते, अहो स्वामी, पती पत्नी हे एकमेकाच्या सुखदुःखात कामी आले पाहिजे. मला या ठिकाणी आनंद वाटेल की माझ्या पतीकरिता मी पूर्णपणे समर्पण झाली, याचा मला आनंद वाटेल, मला माझ्या जीवनामध्ये स्वाभिमान वाटेल. स्वामी खरंच सांगते, तुम्ही मला विकून टाका. एखाद्या पत्नीने पतीला म्हणावं तुम्ही मला पैशासाठी विकून टाका, हे त्या नवऱ्यासाठी किती मोठं दुःख असेल महाराज. घडघड घडघड नेत्रामधून अश्रू वाहायला लागले हरिश्चंद्र राजा. एवढं दुःख जीवनामध्ये आलं की पत्नी म्हणते, स्वामी तुम्ही मला विकून टाका. हात पकडला पत्नीचा आणि बाजारामध्ये घेऊन जातात, हात वर्त करतात आणि विचारतात, कोणी माझ्या पत्नीला घेणार का विकत? माझ्या पत्नीला घेणार कोणी विकत? हृदयात अत्यंत दुःख आहे, परंतु दान वचनाची पूर्तता करायची हरिश्चंद्र राजाला. घेणार कोणी माझ्या पत्नीला विकत? एवढ्या त्या ठिकाणी विश्वामित्र ऋषी आले आणि म्हणतात, ब्राह्मणाच्या वेशात आले, सांगतात, राजा मी घेणार तुझ्या पत्नीला, सांग तुझ्या पत्नीची किंमत काय आहे, सांग तुझ्या पत्नीचे मोल काय आहे. हरिश्चंद्र राजा म्हणतो, महाराज माझ्या पत्नीचे मोल ठरवण्या इतका तर मी मोठा झालो नाही. एका नवऱ्याने बायकोची किंमत ठरवावी, पत्नीचे मोल तर मी ठरवू शकत नाही महाराज, परंतु एखाद्या ठिकाणी पुरुष जर चाकरी करत असेल तर त्याच्या 100 कोटी सुवर्ण मुद्रा द्याव्या लागतात आणि स्त्री काम करत असेल तर 10 कोटी सुवर्ण मुद्रा द्याव्या लागतात. आणि मग तयार झाले विश्वामित्र ऋषी, घे 10 कोटी सुवर्ण मुद्रा. हात पकडला तारा राणीचा, केस पकडली आणि फरफटत ओढत घेऊन जायला लागले. रोहित रडायला लागला, आई आई अगं मी पण तुझ्या सोबत येणार, मला पण तुझ्या सोबत घेऊन चाल.
तारा राणी समजावून सांगायला लागली, बाळ माझ्या मागे मागे येऊ नकोस, आता मी तुझी आई राहिलेली नाही, मी याची दासी झालेली आहे, तू माझ्या मागे येऊ नकोस. परंतु ते पुत्राचं दुःख, ते पुत्राचं रडणं ते आईला सहन झालं नाही आणि म्हणून सांगते, महाराज जसं तुम्ही मला विकत घेतलं ना तसं माझ्या मुलाचे पण मोल द्या, माझ्या मुलाला पण विकत घ्या, आम्ही सगळे कामं करू तुमच्या घरची, माझ्या मुलाला पण विकत घ्या महाराज, माझा मुलगा माझ्याशिवाय नाही राहू शकणार. विश्वामित्र ऋषींनी मुलाचे पण मोल दिले. एका हातात तारा राणीचे केस पकडले, एका हातात रोहितचे केस, दोघांना फरफटत मारत मारत घेऊन चालला घरी. जात असताना तारा राणीच्या मनात विचार आला, आज तर आपण दास्यत्व पत्करलं, या आयुष्यात आपल्या पतीशी पुन्हा कधी भेट होईल की नाही सांगता येत नाही. हात जोडले, महाराज एक शेवटची विनंती आहे, आता तर कायमचं तुमचं दास्यत्व आम्ही पत्करलेलंच आहे, पण एक शेवटची विनंती आहे, एकदा माझ्या पतीला शेवटचं बोलून येऊ द्या, एकदा शेवटचा नमस्कार करून येऊ द्या. तारा राणी गेली, हरिश्चंद्र राजाला नमस्कार केला, रोहितने नमस्कार केला आणि तारा राणी आपल्या पतीला म्हणायला लागली, स्वामी न जाणो कुठलं पाप या जन्मात घडलं की असला दुःखाचा प्रसंग, विरहाचा ताटातुटीचा प्रसंग आपल्या जीवनात आला. त्या आदिशक्ती भगवतीची कृपा जर झाली तर त्या आदिशक्तीला एकच मागेन की या जन्मात एकदा तरी पुन्हा माझ्या पतीची मला भेट होऊ दे. असं म्हणून दुःख करतायत, नेत्रामधून घडघड घडघड अश्रू व्हायला लागले आणि फरफटत घेऊन गेले विश्वामित्र, दास्यत्व पत्करून घ्यायला लागले. आता हरिश्चंद्र राजा विचार करतोय, पत्नीला विकून टाकलं, मुलाला विकून टाकलं, आता मी तरी स्वतःला का ठेवू, मी सुद्धा स्वतःला विकून टाकणार. सांगितलं मला कोणी घेणार का विकत? एक चांडाळ आला, मी घेणार तुला विकत, सांग तुझी किंमत काय आहे. विचार केला, या चांडाळाला जर विकल्या गेलो स्मशानात राहावं लागेल, स्मशानावरची वस्त्र घालावी लागेल, तिथले अन्न खावं लागेल, त्यापेक्षा विश्वामित्र ऋषींना शरण जावं आणि म्हणावं, महाराज तुम्हीच मला विकत घ्या, तुम्ही म्हणाल ते करायला मी तयार आहे. विश्वामित्र ऋषीला शरण गेला, विश्वामित्र ऋषींनी विकत घेतलं आणि विश्वामित्र ऋषी म्हणतात, तुला मी विकत घेतलं ना, आता तू माझा झाला, तुझं काय करायचं हे मी ठरवेन. विश्वामित्र ऋषींनी जो चांडाळ परत निघाला होता ना, त्या चांडाळाला परत बोलवलं आणि सांगितलं, जा याला घेऊन, आता हा माझा सेवक होता, मी तुम्हाला विकून टाकला. आणि त्या चांडाळाने चाबकाचे फटके मारत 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 हरिश्चंद्र राजाला स्मशानात घेऊन गेला. जरा विचार करा, कर्माची गती कशी आहे. कालपर्यंत जो राज्य वैभव भोगत होता आज भिक्षुकासारखी अवस्था झाली महाराज. चांडाळ बनले हरिश्चंद्र राजा. स्मशानात राहावं, स्मशानातलं अन्न खावं, स्मशानावरचे प्रेतावरचे वस्त्र अंगावर घालावी, अशी दशा दुर्दशा झाली. दशा नाही दुर्दशा झाली हरिश्चंद्र राजाची. पती पत्नीची ताटा ताटा तूट त्या ठिकाणी झाली. आणि म्हणून एक दिवस झालं काय, चाकरी करत असताना रोहित काही संविधा आणण्याकरिता गेला. आणल्यावर त्या संविधा सर्पाच्या बिळावर ठेवल्या. जशा बिळावर ठेवल्या एक काळा कुट्ट सर्प निघाला आणि रोहितला दंश केला, तो जागीच मरण पावला. काही मुलांनी धावत धावत आले, सांगितलं तारा राणीला तुमचा मुलगा सर्पदंशाने मरण पावलेला आहे. आक्रोश करायला लागली, रडायला लागली. परंतु दासी होती, रडण्याचं सुद्धा स्वातंत्र्य नव्हतं. ज्या ब्राह्मणाच्या घरी होती, विश्वामित्र ऋषी ब्राह्मण बनून आलेले होते, त्या ब्राह्मणाने सांगितलं खोटं बोलतेस काय, काम करायचा तुला कंटाळा येतो, सेवा करायचा कंटाळा येतो, म्हणून अशी नाटकं करतेस काय? नाही महाराज नाही, नाटक नाही करत. माझा मुलगा मरण पावलेला आहे रोहित, त्याचे अंत्यसंस्कार तरी करू द्या महाराज मला. नाही जाऊ दिलं महाराज. आधी घरातली सगळी कामं कर, नंतर जा तुझ्या मुलाचे अंत्यसंस्कार करण्याकरिता. सगळे कामं केली, मुलगा मरण पावलेला आहे रोहित हे कळाल्यावरही सगळे कामं करावी लागली. आणि जेव्हा गेली महाराज, कलेवराला पकडलं आणि ढसा ढसा रडायला लागली तारा. बाळा रोहित उठ उठ बाळा असं म्हणताना सगळ्या लोकांना आवाज गेला. आणि लोकांनी विचार केला, लहान लहान मुलांना खाणारी ही चांडाळणी तर नाही. तिला पकडलं, चांडाळाजवळ नेलं आणि त्या स्मशानामध्ये चांडाळ म्हणून दुसरं तिसरं कोणी नव्हतं, साक्षात हरिश्चंद्र राजाच त्या ठिकाणी होता. पण इतकी विचित्र अवस्था झाली होती दोघांची की आपण पती पत्नी आहोत हे समोरासमोर आल्यावर सुद्धा एकमेकाला कळलं नाही. एवढी विचित्र अवस्था दोघांची झाली होती. सांगितलं चांडाळा हिची हत्या कर. हरिश्चंद्र राजा म्हटले, महाराज मी हत्या करू शकत नाही, रघुवंशामध्ये स्त्रीची हत्या मी कधीच केली नाही, आम्ही करू शकत नाही. अरे तू रघुवंशातला आहेच कुठे, तू तर चांडाळ झालेला आहे. आम्ही सांगितलं करावं लागेल. तलवार घेतली मारण्याकरिता हरिश्चंद्र राजाने आणि तारा राणीने हात जोडले, म्हटले मला मारा तुम्ही, त्याबद्दल बोलणार नाही, एकदा शेवटचं माझ्या मुलांना मुलाच्या जवळ मला जाऊ द्या. आणि रोहितच्या जवळ तारा राणी गेली, त्याला पकडलं आणि जोर जोरात ओरडायला लागली, रोहित अरे बाळा उठ ना, अरे एक ना माझ्याशी बोल ना, अरे रोहित उठ ना, रोहित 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 असं जेव्हा म्हटलं, हरिश्चंद्र राजाने निरीक्षण करून पाहिलं, हा तर आपला मुलगा आहे, ही तर आपली पत्नी आहे.
हरिश्चंद्र राजा जवळ गेले, दोघांनी एकमेकांना पाहिलं आणि ओळखलं, काय विचित्र अवस्था दैवाने यांची केली होती. एवढी विचित्र अवस्था दोघांची झाली. आणि हे जेव्हा पाहिलं, तारा राणी म्हटले, तुम्ही सुद्धा सेवक झालात, मी सुद्धा सेवक, आपण सगळे विकल्या गेलो, आपला मुलगा सुद्धा या जगात राहिला नाही, आपण सुद्धा जगून काय करायचं? आज या रोहित बरोबर आपण सुद्धा या अग्नीचं स्नान एकदाच करून टाकूया, स्वतः या जगातूनच संपवून टाकूया. म्हणून चिता रचवल्या गेली आणि अग्नी लावणार एवढ्यात, अग्नीमध्ये स्नान करणार, ती चिता पेटवणार एवढ्यात त्या ठिकाणी लख एक प्रकाश पडला आणि विश्वामित्र ऋषी, भगवान विष्णू, धर्मराज आणि आदिशक्ती भगवती नऊ स्वरूपामध्ये त्या ठिकाणी प्रगट झाली. नवदुर्गा त्या ठिकाणी प्रगट झाल्या आणि हरिश्चंद्र राजाला सांगितलं, वा हरिश्चंद्रा, अरे तुझ्यासारखं दान या जगतामध्ये कोणी करू शकत नाही. अरे स्वतःच्या राज्याची पर्वा केली नाही, मुलाबाळांची पर्वा केली नाही. आणि ज्या वेळेला आदिशक्ती भगवतीने नवदुर्गेच्या स्वरूपात आशीर्वाद दिला, मेलेला रोहित जो होता तो सुद्धा पुत्र पुन्हा मिळाला. कारण या आदिशक्ती भगवतीची लीला एवढी अनंत आहे, कृपा एवढी अनंत आहे, देताना हजारो हातांनी ती आपल्याला या ठिकाणी देऊन टाकते. देताना कुठलाच विचार करत नाही. आपण म्हणतो ना कधी कधी, भगवान जब देता है तो छप्पर फाड़ के देता है. ध्यान से सुनना, भगवान जब देता है तो छप्पर फाड़ के देता है और जब लेता है तो सरवर छप्पर भी नहीं रखता. इसीलिए जीवन में किसी भी बात का अहंकार, अभिमान कभी भी नहीं करना चाहिए. कधी राजाचा भिकारी होईल आणि भिकाऱ्याचा राजा होईल हे कोणाचं कोणी सांगू शकत नाही महाराज. म्हणून आलेल्या प्रत्येक व्यक्तीशी दोन शब्द का होईना प्रेमाने बोला, हीच जगातली सर्वात मोठी संपत्ती आहे. नवदुर्गेचा आशीर्वाद मिळाला आणि जे राज्य हिसकावून घेतलं होतं विश्वामित्र ऋषींनी, ते पुन्हा सन्मानाच्या सहित हरिश्चंद्र राजाला परत मिळालं. आणि म्हणून आदिशक्ती भगवतीने हरिश्चंद्र राजावर जशी कृपा केली तशीच ही आदिशक्ती भगवती आपल्या सर्वांवर सुद्धा या जीवनामध्ये निश्चितच कृपा करेल महाराज.